विदर्भातला चंद्रपूर जिल्हा तसा हा जिल्हा तिथल्या खाणींसाठी आणि तिथं मिळणाऱ्या खनिज संपत्तींसाठी ओळखला जातो. पण या जिल्ह्याची आणखी एक ओळख आहे. ही ओळख म्हणजे तिथं मिळणाऱ्या अत्यंत दुर्मिळ जीवाश्म. गेल्या काही वर्षात चंद्रपूर जिल्ह्यात डायनासोर सारख्या काळातल्या अनेक जीवाश्म सापडली आहेत. दोन हजार तेवीस मध्ये इथं तब्बल वीस कोटी वर्षांहून अधिक जुने वनस्पतींचे जीवाश्म मिळाले होते. त्यापूर्वी जिल्ह्यातल्या भद्रावती आणि वरोरा भागात डायनासोरची प्राचीन जीवाश्म मिळाली होती. नुकतंच इथं आणखी एका प्राचीन प्राण्याची जीवाश्म मिळाली आहेत, जो आता नामशेष झालाय. विशेष म्हणजे महाराष्ट्रात या प्राण्याची जीवाश्म सापडण्याची ही पहिलीच वेळ आहे. या शोधामुळे चंद्रपूर जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. चंद्रपुरात सध्या सापडलेले जीवाश्म नक्की कोणाचे आहेत? इथं यापूर्वी कोणकोणती प्राचीन जीवाश्म सापडली आहेत? मुख्य म्हणजे हे जीवाश्म चंद्रपूर जिल्ह्यातच का सापडले? या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. चंद्रपूर जिल्ह्यात नुकतीच स्टेगोडॉन गणेश या नामशेष झालेल्या प्राण्याची जीवाश्म सापडली आहेत. ही दुर्मिळ जीवाश्म तब्बल पंचवीस हजार वर्ष जुनी असल्याचं सांगितलं जात आहे. स्टेगोडॉन गणेश ही एक प्राचीन हत्तीची प्रजाती आहे, जी आधुनिक काळातल्या आशियाई हत्तींची पूर्वज मानली जाते. चंद्रपूरचे जिओलॉजिस्ट आणि संशोधक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी वर्धा पैनगंगा नदीच्या पात्रात या प्राचीन जीवाश्मांचा शोध लावलाय. सुरेश चोपणे यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात या नामशेष झालेल्या हत्तीचे जीवाश्म पहिल्यांदाच सापडले असल्यानं हा शोध अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरेश चोपणे यांना या जीवाश्मांसोबतच हाताच्या कुऱ्हाडीसारखी काही अश्मयुगीन अवजारही सापडली आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार प्राचीन मानवासोबतच पृथ्वीवर या भल्या मोठ्या प्राण्यांचंही अस्तित्व होतं. कदाचित प्राचीन मानव या प्राण्यांची शिकार देखील करायचे. मानवानं या प्राण्याच्या केलेल्या अतिशिकारीमुळेच ती नामशेष झाली असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. सुरेश चोपणे यांनी केलेल्या उत्खननात हत्तीच्या मांडीची मोठी हाडं, कवटी, छातीची हाडं आणि सुळे सापडलेत. हत्तीचे दोन्ही लांब सुळे पूर्णपणे सापडले नसले तरी त्याचा एक महत्त्वाचा तुकडा सापडलाय. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार सुळ्यांच्या रचनेवरून ही जीवाश्म तेवीस हजार ते सव्वीस हजार वर्षांपूर्वी नामशेष झालेल्या स्टेगोडॉन प्रजातीची असल्याचं स्पष्ट होतं. शास्त्रज्ञांचा विश्वास आहे की ही प्रजाती आजच्या आशियाई हत्तींचे पूर्वज असू शकते. वर्षानुवर्ष आलेल्या पुरामुळं यातली अनेक जीवाश्म वाहून गेल्याची देखील शक्यता आहे. पण बरीच जीवाश्म अजूनही नदीतल्या गाळाच्या मातीत गाडली असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सध्या सापडलेली सगळी जीवाश्म चंद्रपूरच्या सुरेश चोपणे रॉक म्युझियममध्ये ठेवण्यात आली आहेत. महाराष्ट्रात यापूर्वी सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर आणि तेलंगणाच्या काही भागात आधुनिक आशियाई हत्तींचे जीवाश्म सापडलेत. पण महाराष्ट्रात स्टेगोडॉन हत्तींची जीवाश्म सापडण्याची ही पहिलीच घटना आहे. आता चंद्रपूर परिसरात अशा प्रकारची प्राचीन जीवाश्म सापडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी इथं डायनासोर, महाकाय हत्ती, स्ट्रोमॅटोलाइट, शंख शिंपले, वृक्ष आणि पानांची कोट्यवधी वर्ष जुनी जीवाश्म आढळली आहेत. दोन हजार तेवीस मध्ये सुरेश चोपणे यांनी इथं डायनासोर युगातल्या काही झाडांच्या पानांची जीवाश्म शोधून काढली होती. भद्रावती तालुक्यातल्या चंदनखेडा इथं एका शेतात ही जीवाश्म आढळली होती. झाडांच्या पानांची ही जीवाश्म तब्बल वीस कोटी वर्ष जुनी असल्याचं समोर आलं होतं. त्यापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा तालुक्यात एका महाकाय हत्तीची हाडं देखील सापडली होती. दोन हजार एकवीस मध्ये यवतमाळच्या वणी तालुक्यात तब्बल एकशे पन्नास कोटी वर्ष जुनी जीवाश्म सापडली होती.
तज्ज्ञांच्या दाव्यानुसार ही जीवाश्म सायनोबॅक्टेरिया स्ट्रोमॅटोलाइट्सची होती. स्ट्रोमॅटोलाइट्स हा गाळाचा एक प्रकार आहे जो अत्यंत दुर्मिळ असतो. पृथ्वीवर जेव्हा जीवनाची उत्पत्ती झाली तेव्हा हे समुद्राच्या पाण्यात तयार झाले होते. हे स्ट्रोमॅटोलाइट्स बहुतेकदा समुद्राच्या किनारी तयार होत असतात, पण यवतमाळ जिल्ह्यात तर समुद्र नाही. म्हणजेच याचा अर्थ असा की दीडशे कोटी वर्षांपूर्वी हा भाग समुद्रकिनारी होता, ज्यामुळं इथंही स्ट्रोमॅटोलाइट्सची जीवाश्म सापडली आहेत. चंद्रपूरचा हा परिसर गोंडवाना सुपर ग्रुपमध्ये येतो, जो अंदाजे तीनशे ते एकशे पंचेचाळीस दशलक्ष वर्ष जुना आहे. याचा इतिहास पर्मियन आणि जुरासिक काळापासूनचा आहे. कोट्यवधी वर्षांपूर्वी पृथ्वीवर पांजिया नावाचा एक खंड होता. चंद्रपूरचा हा परिसर याच खंडाचा भाग होता. त्या काळी भारताचा हा भाग ऑस्ट्रेलियाला लागून होता, तर भारत आणि आत्ताच्या चीन दरम्यान टेथिस नावाचा समुद्र होता. पुढे कोट्यवधी वर्षांना भारताचा भूखंड उत्तरेकडे सरकत गेला, तेव्हा त्यानं चीनच्या भूखंडाला टक्कर दिली. यातून हिमालयाची निर्मिती झाली. त्या काळी चंद्रपूरचा हा परिसर जैवविविधतेनं नटलेला होता. इथं घनदाट जंगलं होती, मोठमोठ्या नद्या होत्या, तसंच डायनासोर सारखे महाकाय प्राणीही होते. त्या काळात चंद्रपूरच्या परिसरात डायनासोर, स्टेगोडॉन हत्ती यांसारख्या प्राण्यांचा वावर होता. इथं सापडलेली त्यांची ही जीवाश्म त्याच काळात तयार झाली होती. सुमारे दोन लाख वर्षांपूर्वी भारतात मोठ्या सस्तन प्राण्यांचं अस्तित्व होतं, पण आईस एज संपल्यानंतर आलेल्या पुरामुळं यातल्या अनेक प्रजाती नष्ट झाल्या आणि नदीकाठच्या काळात त्यांचे अवशेष शिल्लक राहिले. हेच अवशेष आता होत असलेल्या उत्खननात सापडत आहेत. आता या भागात इतकी वर्ष जुनी जीवाश्म आजही सापडतात याचं आणखी एक कारण म्हणजे चंद्रपूरचे प्राचीन खडक. चंद्रपूरचा परिसर हा डेक्कन पठाराचा आहे. हे पठार कोट्यवधी वर्षांपूर्वी झालेल्या बेसॉल्ट लावाच्या उद्रेकातून तयार झालंय. त्यामुळं चंद्रपूर जिल्ह्यात जवळपास तीन ते सहा कोटी वर्ष जुने खडक आढळतात. हे खडक कोट्यवधी वर्षांपूर्वीचे जीवाश्म सुरक्षित ठेवण्यासाठी आयडियल मानले जातात. यामुळं या परिसरातले प्राचीन प्राणी जेव्हा नामशेष झाले तेव्हा त्यांची जीवाश्म या खडकांमुळे सुरक्षित राहिली. या भागात मोठ्या प्रमाणात असलेले चुनखडक आणि वाळूच्या खडकांमुळे जीवाश्म जतन करण्यास मदत झाली आहे. चंद्रपूरचा हा परिसर कोळशाच्या खाणींनी समृद्ध आहे. याचं कारणही याच प्राचीन वनस्पती आहेत. कोळसा हे खनिज अशाच प्राचीन वनस्पतींपासून तयार होतं. यामुळेच अशा प्रकारे कोळसा सापडणारं क्षेत्र वनस्पतींच्या जीवाश्मांनी समृद्ध असतात असंही सांगितलं जाते. सध्या चंद्रपूर जिल्ह्यात एका पाठोपाठ एक असे अनेक प्राचीन जीवाश्म सापडत आहेत, पण गेल्या दोन तीन दशकात या भागात वारंवार आलेल्या पुरामुळे यापैकी अनेक जीवाश्म वाहून गेले असल्याचं देखील सांगितलं जातंय. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार या भागातल्या जमिनीखाली अनेक रहस्य दडलेली आहेत, ज्याचा शोध अजूनही सुरूच आहे. नुकतीच सापडलेली स्टेगोडॉन हत्तीची जीवाश्म या क्षेत्रातला मोठा शोध मानला जातोय. ही घटना जिओलॉजी आणि मानवी इतिहासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.